प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण सुरुवातीला म्हणजे जवळपास वीस मिनटं सगळ्या जुन्या आठवणी बघितलेल्या आहेत. सायली घरातून निघत असताना तिला घरातल्या प्रत्येक कोपरा न कोपरा आठवतोय. खाली आल्यावरती अर्जुनने जेव्हा तिच्याशी पुन्हा लग्न केलं तिला तो प्रसंग आठवतोय. पूर्णाजीने तिला शपथ घ्यायला लावली. अर्जुन आणि ती दोघेजणं नेहमी पूजा करायचे देवाची. हे सगळे प्रसंग तिला आठवलेत. आता जाताना तिने देवाला नमस्कार केलाय. सोफ्याजवळ आल्यावर अर्जुनने तिला औक्षण केलं आणि अशा बऱ्याच आठवणी तिला आठवल्या आहेत. आता काय काय सांगू आणि किती किती सांगू. थोडक्यात काय, ती प्रचंड इमोशनल झाली आहे, पण <laughs> बिचारी एवढी इमोशनल झाली खरी, पण तिला पुन्हा वापस यावं लागलंय. कशी आली काय आली ते फक्त आता बघत राहा प्रेक्षकांनो. त्यामुळे आज जरा रिव्ह्यू आपला छोटा झालाय. तर पुढे आपण बघतोय ही सायली कशी तरी बिचारी मन जड करून त्या घराचा निरोप घेते आणि अक्षरशः गेटपर्यंत येऊस्तोवर त्यांनी गाणं लावलंय, अन्नपूर्णा निवास ही पाटीसुद्धा दाखवली आहे. तर मी तुम्हाला आता फायनल सांगते, अर्जुन आता जागी झालाय आणि आता उठल्यावर इकडे तिकडे बघतोय आणि त्याला भीती वाटतेय कुठे गेली असेल सायली, आणि त्याला ती चिठ्ठी सापडते. सर चिठ्ठीमध्ये काय लिहिलंय ते डिटेल ऐका. आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलंय, हा दिवस येणारच होता, मी तुमचं घर कायमचं सोडून चाललीये. हे सगळं ऐकल्यानंतर तर अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकली आहे. आता पुढे लिहिलेलं असतं, खरं काय घडलंय ते सांगू नका, ते सांगायची गरज नाहीये. आईंना सांगा कुसुमताईंची तब्येत बिघडली म्हणून मला अचानक जावं लागलं, मी त्यांना फसवलंय हे त्यांना कळेल तेव्हा कळेल, पण मी आता त्यांना सामोरी जाऊ शकत नाही. तुमचे खूप मनापासून आभार अर्जुन सर, तुमच्यामुळेच मला कुटुंबाचा खरा अर्थ कळलाय. या वर्षभरामध्ये आई वडिलांची आजीची माया मला तुमच्यामुळे मिळाली, मी ही कायम विसरणार नाहीये. आणि आता ह्यापुढे कुठलाही गडबड घोटाळा करायला मी नसेन. तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आता तिने असं पत्र लिहिलंय, पण आता हा बिचारा एकदम कोलमडूनच गेला हो. खूपच सुंदर ॲक्टिंग केली आहे अर्जुनने. आता त्याला अचानक एवढा ताप भरतो आणि सायली सायली म्हणून त्याला भोळ येते आणि तो बिचारा तिथेच खाली पडतो. खरंच वरून पहाडासारखा दिसणारा हा अर्जुन किती इमोशनल आहे नाही. अतिशय छान प्रसंग होता हा. असो, म्हणजे सीन खूप छान दाखवलाय त्यांनी. आता अर्जुन सकाळपर्यंत असाच पडलेला असतो. आता मात्र ह्या कल्पनाताई येतात आणि खूप घाबरून जातात. त्या पटकन त्याला उठवायचा प्रयत्न करतात आणि बघतात तर काय, त्याला ताप आलेला आहे. त्या म्हणत असतात, अरे अर्जुन उठ, अरे खाली का पडलायस, उठ बाळा. अर्जुन सायली सायली असं बरळत असतो तापेमध्ये. विमल म्हणते, सायली वहिनी कुठे आहेत आहो ताई? आता कल्पनाताई म्हणतात, अगं बघ बाथरूममध्ये असेल ती. अगं बाई काय झालं अर्जुनला? आता त्या फोन करतात कल सायलीला. कल्पनाताई सांगतात तिला, अगं फोन कर, कुठे गेली असेल सायली, अगं ह्यांना पण हाक मार, अश्विनला आवाज दे. आता सायली रस्त्याने चालत असते, ती काही फोन रिसीव्ह करत नाही आलेला फोन. विमल रडत रडत सांगते, सायली ताई फोन उचलत नाहीये. कल्पनाताई म्हणतात, अगं सारखी फोन करत राहा मग. आता ही सायली मनात विचार करत असते, माझी हिंमत नाही आई तुमच्याशी बोलायची, म्हणून ती काही फोन उचलत नसते. पण तरीसुद्धा पुन्हा पुन्हा विमल फोन करते आणि सायली मग उचलते.
आईंचा एवढा वेळ का फोन येत असेल? मग विमल सांगते, अहो सायलीताई, अर्जुन दादांना काय झालंय बघा ना, ते असे अचानक खाली पडलेत, तुम्ही कुठे आहात? सायली म्हणते, काय काय झालंय काय यांना? विमल म्हणते, आम्ही आलो तेव्हा अर्जुन दादा खाली पडले होते हो, त्यांना खूप ताप आलाय, आता तुम्ही लवकर घरी या. आता सायली मात्र जशी आहे तशीच पळत सुटली आहे बॅग घेऊन. कल्पनाताई खूप घाबरल्यात, अहो लवकर या, अरे अश्विन लवकर ये वरती, अरे अर्जुन उठ ना रजा. हा बिचारा फक्त सायली सायलीच करतोय. पण आता मध्येच नागराज आणि प्रियाचं सीन दाखवलाय त्यांनी. नागराज बसलेला असतो रिकामा. प्रिया म्हणते, कशाला रिकामे बसलेत, अहो चला आपल्याला एवढी महत्त्वाचं काम करायचंय, उठा, त्या शवागृहात जाऊन डेड बॉडी आणायची आहे ना. आता नागराजचा काहीतरी वेगळाच प्लॅन दिसतोय. नागराज म्हणतो, मी मी तुझ्यासोबत येऊ. आता तो उठायला लागतो तेव्हा त्याचा प्रचंड पाय दुखतोय असं तो नाटक करतोय आणि म्हणतो, अरे बापरे, अगं प्रिया माझा खूप पाय दुखतोय गं, अगं हे काम तुला एकटीलाच करावं लागेल, माझा सकाळपासून पाय दुखतोय गं प्रिया. आता तो पुन्हा उठायचा प्रयत्न करत असतो पण त्याला उठता येत नाहीये. आता तेवढ्यात तिथे सुमन येते आणि हा उठून उभा राहतो असा. सुमन म्हणते, अरे बापरे काय झालं तुम्हाला, काय म्हणालात अहो तुम्ही आत्ता, तुमचा पाय दुखतोय? अहो कधी झालं हे, मला का नाही सांगितलं तुम्ही? अहो मी पहाटे गेले मार्केटमध्ये तेव्हा तर बरे होतात तुम्ही, अचानक काय झालं तुम्हाला, पडला बिडलात की काय? आता लगेच हा म्हणतो, अगं पडलो नाही गं मी, फक्त थोडं पाऊल वाकडं पडलंय एवढंच. आता प्रिया मनात विचार करते, एक नंबरचा ढोंगी माणूस आहे हा, ते शवागृहाचं काम माझ्या एकटीवर टाकायचं ना म्हणून नाटकं करतोय सगळी ही. आता सुमन म्हणते, बरं बरं मी मलम लावते हं तुमच्या पायाला, मी तुम्हाला शेकूनही देते. आता नागराज म्हणतो, ए बाई अगं एवढं काही करू नको, माझ्यासाठी फक्त फक्कड चहा कर आल्याचा. सुमन म्हणते, हो हो आणते हं, मी लगेच आणते आता. असं म्हणून सुमन गेली आहे. नागराज खूप नाटक करत असतो पाय दुखायचं. मग आता प्रिया म्हणते, ऐका ना, आपण ना आपण ना तुमचा मुरगळलेला पाय सांभाळून घेऊन जाऊ वाटलं तर, प्लीज चला ना हो माझ्यासोबत, एकटीला मला ती डेड बॉडी बघायला कसं जमणार आहे. मग नागराज म्हणतो, अगं तुला जमेल प्रिया, सगळं काही जमेल, शूरवीर आहेस तू प्रिया, तू हिम्मतवान आहेस, आजपर्यंत तू तुझ्या हिमतीवर खूप कामं केले, जा बाई जा, लवकर जा. आता प्रिया राग राग त्याच्याकडे बघते आणि लगेच जाते सुद्धा. <laughs> सीन का दाखवला असेल असो. पण आता इकडे या कल्पनाताई बिचाऱ्या खूप घाबरल्या आहे. अर्जुनने नुसतं सायली सायली जप लावलाय, बरळतोय बिचारा तापेत. आता अस्मिता मनात विचार करते, काय बाई बायकोचं कौतुक, आमची काही लग्न नाही झाली का, किती जप करतोय हा बायकोच्या नावाचा. असो. पण आता कल्पनाताई म्हणतात, अरे अश्विन किती टेम्परेचर आहे रे? अश्विन म्हणतो, मम्मा एकशे चार टेम्परेचर आहे दादाला, सडन त्याचं बॉडी टेम्परेचर वाढलं म्हणून त्याला चक्कर आली आहे. कल्पनाताई म्हणतात, अरे असं कसं झालं, अरे मी मघाशी आले ना तेव्हा तो खाली कोसळलेला होता रे. अस्मिता म्हणते, आणि याची बायको गायब होती ना, ग नवरा एवढा गंभीर आजारी आहे आणि ही गेली आहे मस्त मॉर्निंग वॉकला, हिला काही वाटत नाही अर्जुनचं. मग आता प्रतापराव म्हणतात, अगं अस्मिता काय चाललंय तुझं, परिस्थिती काय आहे, काय बोलतेस तू इथे, तू जा बरं खाली बैस आणि बैस पूर्णाई बरोबर. कल्पनाताई म्हणतात, नको नको, पूर्णाई बरोबर बसली ना तर ही काही भरून देईल त्यांच्या मनामध्ये, उगाच काळजी करतील त्या.
अस्मिता मग अशी रागाने बघतीये कल्पनाताईंकडे आणि प्रतापराव अस्मिताकडे. असो, आता या सायलीने तिथे सोफ्याजवळच बॅग टेकवली आहे आणि पळत पळतच आई आई करत आली आहे वरती आणि बघते तर काय खोलीत येऊन अर्जुन असा तापेनं पडलेला. अश्विन म्हणतो मी लगेच ट्रीटमेंट चालू करतोय, पण दादाचा टेम्परेचर कमी नाही झाला ना तर त्याला हॉस्पिटलाइज करावं लागेल. आता कल्पनाताई सायलीला बघताय, सायली एकदम काय ओरडते. आता ती म्हणते आई हे कसं झालं, काय झालं, अहो काय झालं यांना? कल्पनाताई म्हणतात अगं काही नाही, चक्कर आले, त्याला ताप आलाय, तू नको धीर सोडूस. प्रतापराव म्हणतात अगं बरं झालं आलीस सायली तू, अगं कधीपासून तो तुझीच आठवण काढतोय, सारखं तुझं नाव घेतोय बघ, जा बाळा बस त्याच्या जवळ बस. सायली आता अर्जुनच्या जवळ बसते आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते अहो अहो काय होतंय तुम्हाला, काय झालं तुम्हाला, अहो उठा ना. आता हा सायली सायलीच म्हणत असतो सारखा. सायली म्हणते मी इथेच आहे तुमच्याजवळ, उठा ना अहो. अश्विन म्हणतो वहिनी अगं तुम्ही सगळेच जण एवढी पॅनिक होऊ नका, दादाला चांगलं स्ट्रॉंग औषध देतो मी, उठेल तो थोड्या वेळाने. आता सायली म्हणते अहो काय झालं आई यांना, मी पहाटे निघाले तेव्हा शांत झोपले होते हे. अस्मिता म्हणते तुमचं नक्कीच काहीतरी भांडण झालं असेल म्हणून तर त्रास होतोय एवढा अर्जुनला. आता सायली गप्प बसली आहे आणि मग थोड्या वेळाने म्हणते नाही अस्मिता ताई असं काही नाही आहे. अस्मिता म्हणते मग कुठे गेली होतीस गं सकाळी सकाळी तू एवढ्या? मग कल्पना ताई म्हणतात अगं हो सायली कुठे गेली होतीस बाळा तू, मी खोलीत आले तेव्हा तू इथे नव्हतीस, काय गं सायली सगळं ठीक आहे ना? आता सायली झाली आहे निरुत्तर आणि प्रेक्षकांनो त्यांनी इथेच आजचा भाग पूर्ण केला आहे. पण आजच्या रिव्ह्यूला लाईक करायला विसरू नका हं. आता पुढे आपण पाहणार आहोत जो प्रोमो दाखवला होता तोच आहे. सायली पाणी पित असताना हा येतो अर्जुन आणि म्हणतो बायको मला तुला प्रपोज करायचं आहे. सायली गडबडते, मग हा म्हणतो मला तुला एक प्रपोजल द्यायचं आहे की केस संपेपर्यंत तू या घरी राहू शकतेस ना? मग सायली म्हणते मला तुमचं प्रपोजल मान्य आहे. या दोघांमधली प्रेमाची कबुली एवढी का वाढवली असेल बरं त्यांनी, त्यांचं त्यांनाच ठाऊक असो, पण आपली उत्कंठा मात्र वाढते. तर प्रेक्षकांनो असा होता आजचा भाग. पुढे काय होईल असं काय वाटतं तुम्हाला मला कमेंट करून कळवा हं. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.